श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आपले हिंदू धर्मात अमावस्या तसेच पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असून ही अमावस्या तिथी तसेच पौर्णिमा तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपले हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याची शुक्ल पक्षाची पौर्णिमा आपण 23 एप्रिल रोजी साजरी करणार आहोत. याच दिवशी हनुमान जयंती येत असल्यामुळं या पौर्णिमेचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. या दिवशी चंद्रदेवाची देखील विधिवत पूजा केली जाते. चंद्रदेव हा व्यक्तीच्या मनाचा कारकग्रह असून या दिवशी चंद्राची पूजा केल्यानं साधकाला चंद्रदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्यानं, उपवास केल्यानं आपल्याला अपेक्षित फळ देखील प्राप्त होत असतं. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमा तसेच हनुमान जयंती हा अत्यंत शुभयोग जुळून येत असल्यामुळं या दिवशी आपण एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच आपल्या घरावरून ओवाळून आपल्याला एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या घरामध्ये असणारे सर्व विघ्न, संकट, बाधा, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, घरामध्ये लक्ष्मी मातेचा वावर राहणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चैत्र पौर्णिमा ही भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मींना समर्पित असून पौर्णिमेला चंद्र त्याच्या 16 कलांनी पूर्ण होतो असं म्हटलं जातं. आणि या दिवशी गंगा स्नान आणि दानाला विशेष महत्त्व असून या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर दानधर्म अवश्य करायचा आहे. तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या कुवतीनुसार तुम्ही या दिवशी दानधर्म अवश्य करायचा आहे. आता जो आपण हा उपाय करायचा आहे या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी, तर तो कशा प्रकारे करायचा आहे तर पाहूया. तर या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळं आपण या दिवशी उपवास हा अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर उपवास करत असताना घरातील एका व्यक्तीने केला तरी देखील चालेल, कुटुंबातील सर्वच व्यक्तींनी या दिवशी उपवास करत असेल तर अतिशय उत्तम. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातील सर्वांनी स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळी तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, किंवा जवळपास जर नदी असेल किंवा एखादा तलाव असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन या दिवशी अवश्य स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला देखील विशेष महत्त्व आहे.
त्याचबरोबर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी वार येत आहे मंगळवार आणि मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं तुमच्या जवळपास जर एखादं माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील माता लक्ष्मीची विधिवत पूजा अवश्य करायची आहे. आता आपलं सकाळी स्नान झाल्यानंतर देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्हाला अभिषेक हा अवश्य करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा मधाने केला तरी देखील चालेल. आणि विधिवत पूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची अक्षता अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पिवळ्या रंगाची मिठाई त्यांना दाखवायची आहे, अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. अशा प्रकारे यांची सेवा करायची आहे. सेवा करत असताना तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा शक्यतो कणकेचा असावा, कणकेचा नसेल मातीचा असेल तर अतिशय उत्तम आणि मातीचाही नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा करू शकता. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, 2 लवंगा, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि हा दिवा दिवसभर म्हणजेच अखंड तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. दिवसभर हा दिवा विझणार नाही याची आपल्याला अवश्य काळजी करायची आहे. दिवसभर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी उपवास करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या कुवतीनुसार या दिवशी तुम्हाला दानधर्म अवश्य करायचा आहे. हा दानधर्म करत असताना कोणालाही समजणार नाही अशा प्रकारे आपल्याला गुप्तपणे हा दानधर्म करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या जवळपास एखादं जर पिंपळाचं जर झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करत असताना यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर तुम्हाला अक्षता घालायच्या आहेत आणि हे जल तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य असतं आणि त्यामुळं तुम्ही जर या ठिकाणी जर प्रार्थना केली तर भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपल्याला प्रथम आपल्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना हा देखील आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळ्या मोहरी, तसेच 2 लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा अशा उपायांसाठी आपल्याला लावायचा असतो. पण तुम्हाला जर हे दिवे मिळाले नाही तर तुम्ही तुमच्या घरातील जो लावत असाल तर तो दिवा लावायचा आहे.
तर त्यानंतर या तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्रीहरी विष्णूच्या बीजमंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा तुम्हाला कोणता जो मंत्र येत असेल, जप येत असेल तर तो करायचा आहे. तुळशी मातेचा जप करायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचा जप केल्यामुळं ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं वास्तव्य हे नेहमी असतं आणि त्यामुळं तुम्ही जर भगवान श्रीहरी विष्णूंचं जास्तीत जास्त नामस्मरण केलं तर भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची देखील कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे सेवा झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पुन्हा एकदा आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजेच आरती करायची आहे, धूपदीप दाखवायचे आहे. आणि त्यानंतर आता हा जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताट घ्या, प्लेट घ्या किंवा एखादं खराब झालेलं फुटलेलं तुटलेलं भांडं घेतलं तरी देखील चालेल. यामध्ये तुम्हाला एक पेपर ठेवायचा आहे. आता हे खराब झालेलं भांडं का घ्यायचं आहे तर हे भांडं आपण एकदा घराच्या बाहेर नेलं तर घरात पुन्हा आणायचं नाही, यासाठी आपल्याला अशा प्रकारची वस्तू घ्यायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवर तुम्हाला एक ओंजळभर खडे मीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी जी वस्तू घ्यायची आहे तर ती म्हणजेच आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक चमचाभर, मोठा चमचा तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक चमचाभर हळद घालायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला 5 लवंग घालायचे आहेत, 5 काळी मिरी घालायची आहेत. मी सांगितलेल्या वस्तू नीट लक्ष देऊन ऐका आणि त्याचप्रमाणे तुम्हाला या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर 5 लवंग घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे 5 काळी मिरी घ्यायची आहेत आणि त्यावर तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तुरटीचा खडा सुपारीच्या आकाराचा, म्हणजे सुपारी एवढा असेल तर अतिशय उत्तम, त्यापेक्षा जरा मोठा असेल तरी देखील चालेल. तुरटी ही आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असते. आपल्या घरामध्ये जी विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्याचं काम करत असते. आणि त्याशा प्रकारे आपल्याला या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, पुरुषांनी केला तरी देखील चालेल, स्त्रीनं केला तरी देखील चालेल, कोणीही केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी आहे, आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आहे. जर आता हा उपाय करत असताना जर तुमच्या घरामध्ये जर कोणती अडचण असेल, म्हणजेच मासिक अडचण असेल, सुतक असेल किंवा इतर कोणतीही अडचण असेल आणि तुम्ही जरी देवपूजा करू शकत नसाल किंवा लक्ष्मी मातेची, भगवान श्री विष्णूची पूजा करू शकत नसाल, हनुमानाची पूजा करू शकत नसाल तरी देखील चालेल. तरी देखील तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. यामध्ये काहीही होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला प्रभावी ठरणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला या सर्व वस्तू घेऊन तुमच्या देवघरातील देवी देवतांसमोर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेव नमः या भगवान श्री विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल आणि ते देखील झालं नाही तरी माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या कुटुंबावर जी काही विघ्न असतील, बाधा असतील तर ती दूर करण्यासाठी अगदी मनापासून आणि श्रद्धेने या दोन्ही देवी देवतांना, आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर याच ठिकाणी तुम्हाला बसून या वस्तू पेटवायच्या आहेत, या पेटवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 7 वेळा तुमच्या संपूर्ण देवघरावरून या ओवाळायच्या आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे देवाऱ्याच्या वरपासून अशा खाली पर्यंत तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत. त्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे 7 वेळा ओवाळायचं आहे आणि यावरती तुम्हाला भीमसेनी कापूर देखील टाकायचा आहे. भीमसेनी कापूर टाकत असताना जास्तीत जास्त टाकायचा आहे जेणेकरून या वस्तू विझणार नाहीत. तर हे पेटतच आपल्याला ठेवायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना डोक्यापासून पायापर्यंत ओवाळायचं आहे. त्यानंतर हे करत असताना आपल्या घरातील सर्वांवरची इडापिडा टळू दे, घरावरची बाधा टळू दे यासाठी प्रार्थना करायची आहे, बोलायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना मनातल्या मनात करायची आहे, शांतपणे करायचे आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे जे प्लेट आहे तर ती घेऊन फिरायचं आहे. आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणाहून नकारात्मकता येते तर त्या त्या ठिकाणाहून हे घेऊन फिरायचं आहे. अडगळीची खोली असेल, टॉयलेट बाथरूम असेल तर त्या ठिकाणी देखील याचा धूर आपल्याला घालवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर आणायचं आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करत असते आणि त्याच ठिकाणाहून आपल्या घरावरती सर्व दुःख संकट बाधा देखील येत असतात. आणि त्यामुळं मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपल्याला 7 वेळा हे ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर घरापासून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. फेकत असताना तुम्हाला जर वाहत्या पाण्यामध्ये जर सोडायला जमलं तर अतिशय उत्तम. वाहत्या पाण्यामध्ये जर सोडणं शक्य झालं नाही तरी देखील तुम्हाला अशा ठिकाणी या वस्तू टाकायच्या आहेत ज्या ठिकाणी कोणालाही यापासून इजा होणार नाही. तुम्ही बाहेर नेऊन या विझवल्या तरी देखील चालतील किंवा यांची विल्हेवाट तुम्ही कशा प्रकारेही लावू शकता. परंतु हे करत असताना कोणालाही आपण हे उपाय करत आहोत हे समजणार नाही याची तुम्हाला आवश्यक काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर उपाय करायला जात असताना किंवा उपाय करून येत असताना कोणाशीही एकही शब्द बोलायचा नाही, शांतपणे आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. त्यानंतर या वस्तू फेकून आल्यानंतर घरामध्ये येत असताना आपले हातपाय हे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर ही जी प्लेट घेतलेली होती आपण, तर ती प्लेट देखील आपल्याला फेकून द्यायची आहे. प्लेट देखील आपल्या घरी आणायची नाही. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर घरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. तमालपत्राची पानं कुठेही किडलेली तुटलेली नसावीत आणि तुम्हाला अशी 4 तमालपत्र घ्यायची आहेत. 4 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील अखंड असाव्यात, जेणेकरून आपण जे उपाय करत आहोत तर त्याचं आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला पुन्हा जाळायच्या आहेत. ज्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे, बाधा आहे, करणी आहे, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल किंवा घरामध्ये सतत किरकिर, भांडणं, वादविवाद जर होत असतील तर ते सर्व दूर होऊन आपल्या मुलांची, घराची, पतीची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आणि असा हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे किंवा मी असे उपाय सांगत असते तर हे उपाय तुम्हाला एकदाच करून चालत नाहीत, तर दर महिन्याला अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी हे जे तिथी येत असतात, विशिष्ट तिथी येत असतात, तर त्या प्रत्येक विशिष्ट तिथीला तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी विघ्न आहेत, बाधा आहेत तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्यावरची सर्व संकट, दारिद्र्य दूर होणार आहे. घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. परंतु कोणताही उपाय नुसता करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्या आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.